नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री म्हणजेच ईशा केसकर ही सध्या Lakshmichya pawalani या मालिकेमध्ये झळकत आहे. उत्तम अभिनय कौशल्याच्या जोरावर ईशाने कलाविश्वामध्ये तिचं हक्काचं स्थान निर्माण केलंय. मात्र आता एका मुलाखतीमध्ये तिने तिच्या खाजगी आयुष्याबाबत एक मोठा खुलासा केला आहे, जो सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. अभिनेत्री ईशा केसकर म्हणाली, मी माझ्या आईवडिलांना उशिरा झालेलं अपघाती बाळ आहे. मी 10 वर्षाची असताना माझे वडील 50 वर्षाचे होते. वडील माझे पदवीधर होते, त्या जोरावर ते नोकरी करत होते, पण त्यांनी करिअरमध्ये फारसं काही केलं नाही. पण आईने तिच्या करिअरमध्ये चांगली संधी मिळवली, त्यामुळे आईने घराची आर्थिक बाजू सांभाळली आणि बाबांनी घरची जबाबदारी घेतली. पण मी 13 वर्षाचे होते तेव्हा हे सगळं झालं, नाहीतर त्यापूर्वी माझं सगळं बालपण हे पाळणाघरात गेलं. मी 6 महिन्याची होते तेव्हापासून मी पाळणाघरात वाढले. माझा सांभाळ माझ्या आईवडिलांनी कधीच केला नाही. मी झोपेत असतानाच मला ते पांघरुणात गुंडाळून पाळणाघरात न्यायचे. तिथेच माझे सकाळी डोळे उघडायचे, तिथेच मी माझं सगळं आटपून शाळेमध्ये जायचे. त्यामुळे वयाच्या दुसऱ्या तिसऱ्या वयापासून मला स्वतःची कामं स्वतः करायची सवय लागली आहे. बालवाडीपासून मुली वयात येईपर्यंत मी पाळणाघरात राहिली आहे. माझं पाळणाघर बंद झाल्यानंतर वडिलांनी रिटायरमेंट घेतली. मग मला जेवू घालण्यापासून ते अभ्यास घेईपर्यंत सगळं त्यांनी केलं. जे एक आई करते ते माझ्या वडिलांनी केलं, असे अभिनेत्री ईशा केसकर म्हणाली.